घेऊन की मग मनाने म्हटलं की चांगली संधी म्हणजे संधी समोरून चालून आली आहे की असं मला देवाने असं दरवाजा उघडलाय की तू हे प्रवेश कर, स्वतःला सिद्ध कर असं. मग मी म्हटलं नाही, आता ही संधी सोडायची नाही, काहीतरी आहे, आज तर वेळ आहे की आपण करू शकतो.
बदलापूरच्या या सुधा माने कोणत्या संधीबद्दल बोलतायत, ज्यामुळं या माने कुटुंबात एक वेगळाच आनंद साजरा केला जातोय. एका आईसाठी आणि तिच्या लेकीसाठी हा आनंद निराळा असाच आहे. याचं कारण ज्या मुलीला अ आई लिहायला शिकवलं त्याच लेकीसोबत आज 12वीच्या परीक्षेत पास होण्याचं एक वेगळं यश सुधा यांना साजरं करता येत आहे. या आहेत सुधा माने आणि ही आहे त्यांची कन्या सुदीक्षा. सुधा माने यांनी त्यांची लेक सुदीक्षासोबत 12वीची परीक्षा दिली होती. त्यात या दोघीही एकत्रच पास झाल्या. 20 वर्षांपूर्वी घरच्या परिस्थितीमुळे सुटलेलं सुधा यांचं शिक्षण कधी पूर्ण होईल अशी त्यांना कल्पनाही नव्हती. आता जेव्हा लेक 12वीला गेली तेव्हा त्यांची ही शिक्षणाची इच्छा पुन्हा जागी झाली आणि मिळालेल्या संधीचं त्यांनी सोनं केलं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं नुकताच निकाल जाहीर केला. 12वी परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल बदलापूरच्या या मायलेकीचं सगळीकडे कौतुक होत आहे. पण सुधा यांचा हा प्रवास सोपा नव्हता. वयाच्या अवघ्या 10व्या वर्षी सुधा यांचे वडील गेले आणि त्यांचं पुढचं बालपण, शिक्षण अनाथाश्रमात गेल्याचं सुधा सांगतात. 10वी नंतर शिक्षण थांबलं, पण ते असं पूर्ण होईल अशी त्यांना कल्पनाही नव्हती.
खूप लहान असताना माझे वडील गेले ॲक्सिडेंटनी आणि म्हणजे मी 10 वर्षाचीच होती अवघी. आणि मग त्यानंतर आई एकटी आई राहिली आणि मग 4 आम्ही भावंड होतो. त्याच्यामुळे त्यांचा कसा सांभाळ करणार, त्याच्यामुळे मग आईने आम्हाला अनाथ आश्रमला हे केलं होतं, ॲडमिशन केलं होतं. तर मी जवळजवळ 5-6 वर्ष आश्रमात होते. तर तिथे मी माझी 10वी पूर्ण केली.
अच्छा.
आणि त्यानंतर मग घरी आलो आम्ही, डिस्चार्ज झाला वगैरे घरी आलो. मग घरी आल्यानंतरही आमची काही इतकी परिस्थिती चांगली नव्हती, त्याच्यामुळे मग मी शिक्षण अर्धवटच ठेवलं, 10वीच्या पुढे शिकले नाही.
हं, हं, हं.
आणि जॉब
इतका संघर्ष केल्यानंतर सुधा यांनी संसार सुरू केला. 2 मुलांचा सांभाळ आणि नोकरी करत घरही सांभाळत सुधा यांनी अभ्यास केला. पण या सगळ्यात त्यांना पतीची मोठी साथ मिळाल्याचं सांगताना सुधा भावूक होतात.
की थोडासा कुठे वेळ म्हणजे त्यांनी पण थोडी मदत केल्यामुळे मला थोडा कुठे वेळ मिळायला लागला. म्हणजे खरंच एक जीवनसंगिनीला जी जीवनसाथीदाराची मदत हवी असते ना, ती त्यांनी पुरेपूर पार पाडली.
वाह, वाह, वाह!
हो. आणि खरंच त्यांनी मला म्हणजे मला असं वाटतं की त्यांनी मला आहे ना एक आई-वडिलांसारखं प्रेम दिलेलं आहे खरंच.
वाह!
म्हणजे <sighs> एक मिनिट.
सुधा यांनी बारावीची परीक्षा उत्तीर्ण तर केलीच, पण दुधात साखर तेव्हा पडली जेव्हा सुधा आणि त्यांची कन्या सुदीक्षा यांना गुणही सारखेच मिळाले. पण आपल्या आईला मिळालेलं यश स्वतःच्या यशापेक्षाही मोठं वाटतंय असं सुदीक्षा सांगते.
खूप प्राऊड वाटतंय की म्हणजे एकदम सेम मार्क्स आहेत पण आणि मम्मीनी केलं ते. मम्मी म्हणायची की सुदीक्षा होईल ना, मी पास होईल ना, मला खूप भीती वाटते की अरे आठवलंच नाही असं होतंय, मग होईल की नाही.
<chuckles>
म्हटलं नाही मम्मी, तू करतेस ना, एवढा प्रयत्न करतेस ना, तर होणार, पक्का होणार. तर मला म्हणजे ना जेवढा आनंद माझे मार्क्स ऐकून नाही झाले तेवढा आनंद तिचे मार्क्स ऐकून मला झाला की अरे मम्मीनी केलं, तिला जे हवं आहे ते ती करतीये. आणि इतक्या वर्षांनी तिचे पण स्वप्न, ती मला सांगत असायची की मला पुढे शिकायची इच्छा होती, मला पण काहीतरी असं बनायचं आहे लाईफमध्ये.
सुधा यांची पुढे आणखी शिक्षण घ्यायची इच्छा आहे. त्यांना B.Ed करून शिक्षक बनण्याची इच्छा आहे. त्यांच्या या स्वप्नपूर्तीसाठी सर्वांच्या शुभेच्छा आहेतच. शेवटी काय, सुधा म्हणतात तसं करणाऱ्याला मार्ग असतो आणि न करणाऱ्याला कारणं असतात. सुधा यांच्यासारखं यश मिळवायचं असेल तर आपला मार्ग आपणच शोधायला हवा, नाही का? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.